मी मनोज पुसनाके, वाहतूक नियंत्रक, मांडवी बसस्टँडमधून बोलतोय. सर्वप्रथम आदिलाबादच्या DM कल्पना मॅडम यांचे मी मनापासून मांडवी सर्कलच्या वतीने आभार व्यक्त करतो की त्याचं कारण असं आहे की मार्च एप्रिलमध्ये जे लग्नाचं सीझन होतं, त्या सीझनमध्ये मी कल्पना मॅडम यांना फोन केला होता की मॅडम म्हणलं, जे महामंडळ दिग्रस आदिलाबाद जी गाडी आहे महामंडळाची, ती आर्णी मार्ग सदोवा सावळी मांडवी करून आदिलाबादला जाते. ती गाडी एक असल्यामुळे या रस्त्यानं जास्त प्रवासी असतात आणि थोडंसं प्रवाशांचं जर गैरसोय होत आहे, तर ती तुमची जी जुनी गाडी आहे आदिलाबाद आर्णी, ही गाडी जर मॅडम तुम्ही चालू केलं तर बाकीच्या प्रवाशांना सोयीस्कर ठरेल, असं मी त्यांना एक विनंती केलो होतो. तर मॅडमनं मला बोलताना सांगितलं की आमच्याकडे थोडंसं गाडीचा इश्यू आहे, पण ती जर व्यवस्थित झालं तर नक्कीच मी आदिलाबाद आर्णी मार्ग गाडी मी चालू करेन, असं त्यांनी मला एक आश्वासन त्या ठिकाणी दिले. आणि आज 13 ऑगस्ट 2024 रोजी कल्पना मॅडमनी दखल घेऊन आज ती गाडी चालू केली. आदिलाबाद मांडवी उनकेश्वर चिखलवर्धा मार्ग आर्णी अशी ती गाडी आजपासून सुरू झाली आहे. तरी मांडवी सर्कलच्या सर्व प्रवासी बांधवांना एक आनंदाची बाब या ठिकाणी लक्षात आली आहे की ही गाडी चालू असल्यामुळे बाकीच्या प्रवाशांना सोय होणार आहे, असं आनंदाचं वातावरण मांडवी परिसरामध्ये दिसून आलेलं आहे. आणि मी किनवट आगाराच्या सर्व अधिकारी पदाधिकारीच्या वतीने मी पुनश्च एकदा कल्पना मॅडम DM यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.